ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. माझे तुम्हाशी विज्ञापन समूळ ऐका माझे स्वप्न. सीतारक्षणी अशोकवना दूत धावून तेथे गेला.
श्री ग्रंथकार नाथबाबा प्रारंभ झालेला आहे. प्रस्तुत ज्यावेळेस सांगू लागले की दूत त्या ठिकाणी गेलेला आहे, रामभक्त मारुती राया असे त्या ठिकाणी मंदोदरी त्या ठिकाणी रावणाला सांगते, हे वाटेल एवढे नाना प्रकारचा संधा विध्वंस केलेला आहे, असं मला स्वप्न पडलेलं आहे.
घेऊन सीते सीतेने भेटी अशोकवनाची उत्पाटी.
बरं
स्वप्न देखिले म्या द्रष्टे राक्षस कोटी मारिले.
ए त्या ठिकाणी म्हणू लागले नव्हे नव्हे हो राजा रावणा ऐका म्हणले माझं, अरे कोटावर अब्जावर खरीवर खरीवर खलास केले म्हणली. एवढे वानर त्या ठिकाणी वानरानं सर्व राक्षसाचा नायनाट केला या, आणि म्हणून मला असं अनुचित त्या ठिकाणी स्वप्न पडले, हे सत्य आहे अशी कोण मंदोदरी त्या ठिकाणी राजा रावणाला बोलू लागल्या.
चौदा सत्रे वनकरे
आई
ऐसे सत्र किंकर जम्मू माळे प्रधान पुत्र अकया कुमार मारिला.
एवढ्या दरम्यामध्ये त्या ठिकाणी म्हणू लागले ऐंशी हजार हा किंकर मारले, हा बनकर त्या ठिकाणी मारले, एवढ्याचा नायनाट आखिया कुमार मारला, हो एवढ्याचा सर्वाचा निपांत केला. मालक जरा तुमचं टक्कूर जरा ताळ्यावर येऊ द्या, अशी मंदोदरी ठामपणे त्या ठिकाणी रावणाला बोलू लागल्या.
आखया आपटीला शिळी त्याचा कैवारी सवंदळे इंद्रजित गांजोने मावळे लंका होळी तेने केली.
हो बर एवढ्या दरम्यामध्ये लगे लगे म्हणू लागले, मालक तुम्ही ऐका जरा तुमच्या डोसकं ताळ्यावर येऊ द्या. हो लगे आखिया कुमार शिळेवर त्या ठिकाणी दली गर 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 फिरला, दन सारखा आदळा खतम करून टाकला. आणि एवढंच नाही तर आपला इंद्रजित इंद्रजित इंद्राला बागडोर लावून घेऊन आलेला लंकेला, आ त्याचं नाव टोकन त्या ठिकाणी इंद्रजित आहे. अगोदर त्याचं मेघाची घनगर्जना त्या ठिकाणी हिरावून घेतली होती, म्हणून त्याचं मेघराजा नाव होतं. म्हणून इंद्रजित सुद्धा त्या ठिकाणी गांजल्या गेलेला आहे. मालक लक्ष करा.
ऐसे देखो
वा
निकंदना जागे झाले गजभोजना.
बरं
शिवस्मरणे सुधाच्या मना केले शेन वाम भागी.
हो, अगोदर त्या ठिकाणी डाव्या बाजूकून होती झोपल्याने, वाम बाजू म्हणजे उजव्या हाताकड पुन्हा तोंडावून पाणी फिनी फिरविलं, हे केलं, आचमन केलं आणि केल्याच्या नंतर हा लगे लगे त्या ठिकाणी ताबडतोब हा मग ह्याच्या शेजारला रावणाच्या झोपू लागली.
तव देखिले दुर्धर स्वप्ना शिळी सागर भुजोना. लंके आले वानर सैन्य राक्षस दळणे करिताची.
एवढ्या ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी मंदोदरी दुसरं स्वप्नाची परिस्थिती सांगू लागली. अरे जवळजवळ अठरा पद्म वाढणारं बहात्तर कोटी अस्वल, छप्पन कोटी गोळांगुळ, बडी बडी मंडळी कोणी नळ नीळ जामवंत अंग सुराजा गंग मादन गज गवाक्षी ही बडी बडी मंडळीनं सेतू तयार केला आपल्या चारशे कोसाच्या समुद्रावर. आता तरी तुमचं डोसकं ताळ्यावर येऊ द्या मालक, अशी राजा रावणाला त्या ठिकाणी ठामपणे मंदोदरी बोलू लागल्या.
रामे मारिला कुंभकर्ण
हा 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 बर बर
लक्ष्मण वदिला इंद्रजित आपणा.
बर.
तुम्हावरी वाकट स्वप्न म्या संपूर्ण देखिले.
एवढ्या ह्याच्यामध्ये मंदोदरी म्हणू लागली, नवे नवे मालक जरा सावध व्हा म्हणले. नंतर त्या ठिकाणी लक्ष्मणाने इंद्रजिताला खलास केले स्वप्नामध्ये, आणि तुमच्यावर सुद्धा पाळी आहेच म्हणजे देव आहे तो, परमेश्वर आहे, सगुण निर्गुण हा भगवंताचा अवतार आहे ना, म्हणून त्या देव आहे म्हणून गंगाधर महाराज माझा आहे. दहा डुगुळ रामायण सांगा येतो, छे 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 अजिबात येणार नाही, राम आहे म्हणून आलो. राम नसल्यास अरे लगेच साडेतीन तासाला नदीला नेतात, धडा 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 जाळून दोन दोन भाकरी खाते, कडू घास काढा म्हणते. एवढे कलियुगाचे लोक हुशार निघली, म्हणून भावार्थ रामायण ऐकावं लागतंय. भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी आणि कृपा करे हरी तयावरी. पुढे काय म्हणतात?
दाहे श्री भूमीवरे
हा हा
लोळते श्रीराम बाणदारे.
बर
सांगता बोलले मंदोदरी शंक करी पती शोके.
एवढ्या दरम्यामध्ये अरे मालक हाय ते सब सब चीज आहे, चीज आहे ना, मालक आहे ते. मालक नाही तर बाईला कसल्या प्रकारची काहीच किंमत नाही. म्हणून हा एवढं त्या ठिकाणी सर्वाचा कंदन झालं, रावणाचं सुद्धा झालं स्वप्नामध्ये. थरथरा त्या ठिकाणी कापू लागली मंदोदरी, रडू लागली, माय आता काय करू गये, माझा मालक सुद्धा गेला, एवढा सप्तकोटी हिऱ्या कांचनाचे घर राहायला, सोन्याची नगरी, आणि फक्त काय राहिले होते तीन त्या ठिकाणी अटी राहिल्या होत्या रावणाच्या. कोणत्या कोणत्या राहिल्या होत्या? एक समुद्राचं पाणी गोड करणे आणि स्वर्गामध्ये पाहिल्या हा, आणि एवढा रावण असताना पण त्या ठिकाणी हतबल झाला, मेला माझा मालक, रडू लागली त्या ठिकाणी, ठाव फोडला त्या ठिकाणी मंदोदरीनं.
रावणा समोख बैसून
वा
मने चुडी अशी पडिले खाना, पुढती करिता शंकस्फुरण दरी रावण धावनी.
खाना एवढ्या दर्जामध्ये लगे लगे आहे म्हणली ह्या माझ्या चुड्याला त्या ठिकाणी खान पडली. म्हणजे आता काही खरं राहिलं नाही, काय करू माय, आता काय खरं नाही माझं, अशी रडू लागली, ठाव फोडू लागली. त्यावेळेस माझा पती सुद्धा गेला. हा रावण आलं पळू पळू आणि हात धरले, अगं मी जीवित मेलो नाही, जरा धीर धर, असा रावण ठामपणे बोलू लागला.
रावण म्हणे मज जिता
हम्म वा वा वा
तो का खेद करीशी व्रत, शिरन देखे तुमचे मात,
वा वा वा
मिथ्या वारत जिन्याची.
जिन्याची मिथ्या वार्ता. ए म्हणले मंदोदरी, अगं येडी गेलीस का काय, मी समोर आहे ना तुझ्या. अहो समोर जरी असले तरी प्रभू रामचंद्रानं तुमचे हे दाही शिर नकानं त्या ठिकाणी बाणानं खट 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 खुडून फेकलेले दिसायले आणि नुसतं शिर दिसायले तुमचं, काही सुद्धा मुंडके नाही. अशी त्या ठिकाणी मंदोदरी स्वप्नामध्ये रावणाला बोलू लागल्या.
रावणे पोटासे धरून
वा
प्रियशी करी समाधान,
माधान
येरी म्हणे मिथ्या नव्या स्वप्न
खरे
आले विघ्न अनिवार्य.
आणि वार विघ्न आलाय म्हणजे मालक. हा, आणि हे मिथ्या जे स्वप्न कसल्या प्रकारचं नाही हे सत्यच होणार आहे. सतीपती वार्ता होती मंदोदरी, म्हणून पूर्ण तिला त्या ठिकाणी माहिती होती. आणि म्हणू लागली लंकेशा, आता कसल्या प्रकारचं हे स्वप्न नक्कीच खरं होणार. अशी स्वप्नाची स्थिती रावणाला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी सांगू लागल्या.
चरणी ठेवनिया माता
वा वा वा
मंदोदरी म्हणे लंकानाथा.
अनाथा.
अशोकवनी ठेविता सीता कुळाचे गाता ते करील.
एवढ्या दरम्यामध्ये त्या ठिकाणी मंदोदरी म्हणू लागली, नव्हे नव्हे एवढं तरी माझं त्या ठिकाणी ऐका. हो, अशोकवनामध्ये सीता सुंदरी ठुलेली आहे. भगवंताची चौदा भुवनचा मालक, त्रिलोक्याचा मालक, चाले हे शरीर कुणाच्याही सत्ते, भगवंताची सत्ता म्हणून चालतात बोलतात आपण. हा, हे देह फार मोलाचं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष येऊन कोटी कोटी फेराने तेव्हा लागे वारा. मनुष्य जन्म, बालपण गेलं गोट्या खेळण्यात, <laughs> तुला नाही, <laughs> बालपण गेलं गोट्या खेळण्यात, तरुणपण गेलं विषयाच्या नादात. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थू लागे कडू, कडू विषय तू गोडू जीवाशी झाला. हा, म्हणून जे को गोड आहे ते माणसाला आता ह्या कलियुगाला कडू लागायले आणि कडू आहे ते गोड आहे म्हणून प्यायले. म्हणून मालक सीता सुंदरी भगवंताची देऊन टाका त्याचे त्याला आणि शरण जा.
सोयार पोनिया सीता
वा
शरण रिगावे श्री रघुनाथा.
ए श्री रघुनाथा.
निवार जन्म मरण कथा क्षेता सुखरूप.
ए रावणाला त्या ठिकाणी मंदोदरी हात जोडून विनंती करू लागली, मालक तुम्ही ऐका म्हणजे त्या ठिकाणी, आणि जर अक्षय तुम्ही राजे करा, भगवान प्रभू रामचंद्राची पत्नी त्याची त्यांनी अर्पण करा. आपला काय बांधुरा सारला नाही, त्यांनी काही केलेलं नाही, म्हणून तुम्ही ताबडतोब जा, शरण जा आणि भगवंताचे चरणवंदन करा आणि अक्षय त्या ठिकाणी राज्य करा. अशी मंदोदरी गलाने भाकू लागली रावणापशे.
श्रीरामा झालिया अनन्य शरण कवा बाधना जन्म मरण.
हो हो हो
रावणा पावसी कृत कल्याणा सत्य भाषण हे माझे.
हा हा एवढ्याकडे त्या ठिकाणी म्हणू लागली, सत्य भाषण हे माझ्या या रावणा, अरे जे जे हे जे केलेलं जे कार्य आहे ना हे पूर्ण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला अर्पण करा. आणि सीता दिल्याच्या नंतर भगवान प्रभू रामचंद्र दयाळू आहे, कृपाळू आहे आणि दिनावर कृपा करणाऱ्या कृपा कटाक्षे निहाळिले आणि आपल्या पदी बसवले. असा भगवान प्रभू रामचंद्र दयाळू या माझी एक विनंती आहे का?
माझे न करशील वचना
वा वा
इंद्रजित कुंभकर्णा पाचारोने दोघे जण रामार्पण करीन सीता.
बरं बरं. एवढे गडे जर माझं जर वचन पूर्ण केलं तर ठीक आहे, नाही तर कुंभकर्णाला उठवीन आणि इंद्रजिताला आणि सीतेला भगवान प्रभू रामचंद्रापाशी अर्पण करायला होईल. अशी त्या ठिकाणी मंदोदरी ठामपणे त्या ठिकाणी रावणाला बोलू लागल्या.
रावणा येता कुळार्था रामार्पण करे सीता.
ए सीता,
ऐसे रावणे ऐकत
वा वा वा.
उद्योगता पावले.
एवढ्या दरम्यामध्ये रावण त्या ठिकाणी उद्योग दिला, त्या ठिकाणी पावला, त्या ठिकाणी सीतेला द्या म्हणत्या बरोबर. अरे केलंय तर मुद्दाम त्याच्यासाठी केलेले ना. भगवान प्रभू रामचंद्राची पत्नी ज्या ठिकाणी हरविण्याचं कारण सर्व कुळाचा मला उद्धार करायचा होता. म्या नारदाच्या मुखातून त्या ठिकाणी वचन घेतलेलं आहे, हे पूर्ण करायचं आहे. पण रावण त्या ठिकाणी मंदोदरीनं म्हटल्याच्या नंतर उद्वेग्न त्या ठिकाणी अवस्था झाली. पुढे काय करतात?
मंदोदरीचे वचन
वा
सर्वस्वे मानी कुंभकर्ण.
करणा
इंद्रजित वचनाधीना रामार्पण करतील सीता.
एवढ्या दरम्यामध्ये लगे लगे म्हणू लागले, वा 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 वा. अरे ज्या वेळेस राजा रावणानं नाही जरी ऐकलं तरी कुंभकर्ण म्हणू लागला, सत्य वचन भाभी तुमचं आहे आणि लेख सुद्धा म्हणायला इंद्रजित हे सुद्धा तुमचं सत्य आहे मातेश्वरी, म्हणून अर्पण करूया आपण. असे सर्व त्या ठिकाणी एकत्र झाले आणि बोलू लागले.
रावण सांगे मंदोदरेशे निवारावया स्वप्न विघ्नाशे आदि पोजो सदा शिवाशे उपचाराशे तो अने.
वा वा वा, बरं बरं. एवढे म्हणू लागले उपचारासाठी आलेले असं आहे ना. अरे हे स्वप्न जे आहे ते लटकळ खोट आहे, दगलबाजी या. रावण त्याचा दटवायला उरपाटा बोलायला की हो खरं नाही म्हणले हे त्या ठिकाणी. परंतु त्या ठिकाणी मी सीता सती सोडणार नाही, प्रभू रामचंद्राची पत्नी सोडू शकत नाही, असा त्या ठिकाणी रावण ठामपणे त्या ठिकाणी बोलू लागला.
काय गोवान निजांगना विश्वासी राक्षसी दुर्मना रावण दाढी अशोकवना सीतेच्या यत्ना करावया.
बरं, सीतेला त्रास करण्यासाठी राजा रावण त्या ठिकाणी ताबडतोब काय करू लागला? वा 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 वा. हेर त्या ठिकाणी पाठवले.